हॅलो फ्रेंड्स, तर चला एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवतोय मस्त झणझणीत वांग्याचं काळं कालवण. तर इथे मी मस्त एकदम असं काळं कालवण बनवलेलं आहे. तर वांग्याच्या भाजीसोबत किंवा कालवणासोबत अशी ज्वारीची भाकरी, कांदा जर असेल तर चव काय अफलातून येते. एकदम मस्त या पद्धतीने एकदा बनवून बघाच तुम्ही, खरंच खूप छान चव येते. लहानांपासून मोठेसुद्धा आवडीने खातील, ज्यांना वांगं आवडत नाही ते सुद्धा ही भाजी जी आहे ती एकदम संपवतील. तर चला आपण कशी बनवायची ते बघूया. तर इथे मस्त फ्रेश वांगी घेतलेली आहे मी 7 ते 8. तर आता ह्या वांग्यांना आपला कट करून घ्यायचं आहे. वांगी कट करताना मी उभे कट करणार आहे किंवा तुम्ही अख्खं कट केलं तरी पण चालतं, किंवा असं भरून आपण वांगं बनवतो ना खारं वांगं, तशा प्रकारे कट केलं तरीसुद्धा चालतं, किंवा आडवे काप केले तरीसुद्धा चालतील. परंतु मी अशा प्रकारे बनवते. मी तशाही प्रकारे बनवत असते, कधी कधी वेगळ्या पद्धतीने बनवत असते, परंतु म्हटलं ही भाजी एकदम छान तयार होते तर तुमच्यासोबत ही नक्की शेअर करावी, जेणेकरून तुम्हालाही भाजी मस्त चव घेता येईल. तर अशा प्रकारची वांगी मी कट करून घेते. सगळीच वांगी अशा प्रकारे कट करायची आहे आणि एकदम मस्त होते, मुलंसुद्धा आवडीने खातात, इतकी छान भाजी होते. रशाची भाजी काय बनवावी हा प्रश्न जेव्हा असेल तेव्हा नक्की या पद्धतीने तुम्ही वांग्याची भाजी बनवून बघा. वांग्याच्या भाजीमध्ये तुम्ही बटाटासुद्धा घालू शकता, वाटाणासुद्धा घालू शकता आणि मी फक्त वांग्याचीच बनवते, त्यामुळे छान लागते ही. तर ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतेच, परंतु भातासोबतसुद्धा छान लागते. तर मी सगळी वांगी जी आहे ते अशा प्रकारे कट करून घेतली. आता हे आपल्याला धुवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या पाण्यामध्ये भिजवत ठेवायची आहे थोडा वेळ, कारण वांगी लगेच काळी पडतात आणि मग ती दिसायला पण व्यवस्थित दिसत नाही. तर थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवायची जेणेकरून काळपटपणा निघून जाईल. त्यानंतर इथे मी कांदा घेतलेला आहे. कांद्याला थोडेसे होल पाडलेले आहेत, चाकूने असे काप दिलेले आहे आणि गॅसवरती भाजायला ठेवलेला आहे. त्यानंतर इथं मसाला करून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे मी घेतलेले आहे खडे मसाले, सगळ्या प्रकारचे थोडे थोड्या प्रमाणामध्ये मी खडे मसाले घेतले. हरभऱ्याची डाळ, हिरवी मिरची, धने, खोबरं मी सगळं आता भाजून घेणार आहे. कांदासुद्धा आपला भाजलेला आहे आता. तर अशा प्रकारे मी कांदा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर आपला खोबरं भाजून घ्यायचं, अगोदर थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर खोबरं भाजत आलेलं आहे. त्यानंतर यामध्येच आपल्याला धनेसुद्धा टाकून घ्यायचे आहे आणि दोन्ही भाजून काढून घ्यायचं. तर खरंच खूप छान भाजी तयार होते. एकदा एक नक्की या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. तर आपले धने आणि खोबरं दोन्ही भाजलेलं आहे. आता याला काढून घ्यायचं आहे. एका साईडला ओढायचं जेणेकरून तेल जे आहे ते निथळेल याचं. तर त्यानंतर डाळ घेतलेली होती हरभऱ्याची, ती सुद्धा यामध्ये खडे मसाले आणि डाळ भाजून घ्यायची आहे. खड्या मसाल्याने चव खूप छान येते काळ्या मसाल्याच्या भाजीमध्ये.
त्यामुळे आपला पावडर मसाले जे आहे ते जास्त वापरायची गरज पडत नाही, थोड्या प्रमाणात वापरले तरी चालतं. एकदम छान सुगंध येतो खड्या मसाल्यामुळे. तर डाळसुद्धा भाजलेली आहे, थोडीशी ब्राऊन केलेली आहे अशा प्रकारे. खडे मसालेसुद्धा मस्त फुलले, ते सुद्धा काढून घेतलेलं आहे. त्यानंतर हिरवी मिरची आणि कांदा पुन्हा परतून घ्यायचा आहे. कांदासुद्धा तेलामध्ये किंवा मिरचीसोबत कांदा जर परतला किंवा भाजला तर मिरच्या ज्या आहेत ते तेलामध्ये उडत नाहीत किंवा उडल्यावर चटका वगैरे बसण्याची भीती असते. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही कांदा जर भाजला तर त्यामध्ये मिरची दोन्ही एकत्र करून थोडंसं तेल टाकून भाजून घेऊ शकता. त्यानंतर मसाला पूर्ण भाजून झाला, यामध्ये चवीनुसार मीठ आणि लसूण टाकून घेतला. आता हे आपलं थोडं थोडं पाणी घालून आपला सगळा मसाला जो आहे तो एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. तर आमच्याकडच्या अशा प्रकारच्या भाज्या खूप आवडतात. तर कधीमधी मी अशा प्रकारच्या भाज्या बनवत असते, तर म्हटलं सगळ्यांना आवडतात, तुमच्यासोबत ही रेसिपी नक्कीच शेअर करावी. तर मसालासुद्धा पाणी घालून बारीक वाटून घेतला. त्यानंतर कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, थोडीशी हळद टाकली, यामध्ये थोडासा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे एकदम कमी प्रमाणामध्ये. त्यानंतर इथं थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. आता एवढेच मसाले मी इथे वापरलेले आहे एकदम कमी प्रमाणामध्ये सुद्धा. त्यानंतर लगेच वांगे जे आहे ते पाण्यामध्ये ठेवलेले ते सुद्धा लगेच टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचे आहे वांगे. तर काळ्या मसाल्यातील वाटणामुळे एकदम छान अशी चव येते भाजीला. जे आपण खडे मसाले वापरले त्यामुळे सुगंध खूप छान येतो. त्यानंतर वांगे थोडा वेळ परतून झाल्यानंतर वाटण करून घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आणि ते वांग्यांसोबत परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे साईडने. आता आपल्याला यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. अजून वांगी आपली शिजायची बाकी आहे, त्यामुळे पाणी तुम्ही अंदाजाने टाकू शकता. तरी ते मी थंडच पाणी वापरलेलं आहे. आता भाजी बनवून घ्यायची आहे आपल्याला. तर मी अजून पाणी टाकलेलं आहे जेणेकरून वांगी आपली शिजतील व्यवस्थित. यावरती झाकण ठेवायची काही गरज नाही, कमी गॅसवरती मस्त वांगी शिजते, दुसरं काम वगैरे करूस्तवर. तर भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. अजून थोडीशी आटवून घेऊया. वांगे शिजले की भाजी जी आहे आपली कालवण घट्ट होण्यास सुरुवात होईल. तर मस्त सुगंध सुटला होता खड्या मसाल्यांचा घरामध्ये, एकदम छान अशी भाजी तयार झाली होती. आणि भाजीसोबत खाण्यासाठी मी इथे मस्त ज्वारीच्या भाकरी बनवल्या होत्या. तर भाजी आपली ते एकदम तयार झालेली आहे. तर बघू शकता किती सुंदर अफलातून भाजी दिसत आहे ही, एकदम रस्सा भाजी. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा कालवण बनवून बघा वांग्याचं. तर मस्त पातळ ज्वारीच्या भाकरी, कांदा आणि आपलं वांग्याचं कालवण, मस्त रसरशीत वांग्याचं कालवण झालेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा.